हा, लक्ष द्या इकडं. बघा विद्यार्थी मित्रांनो, परत आपल्याला काय करायचं आहे? Three digit into three digit बघायचं आहे. बघा, फर्स्ट रो, सेकंड स्टेप, परत थर्ड स्टेप, फोर्थ स्टेप आणि फिफ्थ स्टेप.
फिफ्थ
पाच स्टेपमध्ये आपल्याला बघायचं आहे. पहिल्यांदा काय करणार आहेत आपण? ह्या चार आणि पाचचा गुणाकार. चार पंचे वीस शिला
वीस, झिरो,
झिरो,
शून्य, हातचे आले
दोन,
दोन,
दोन. परत सेकंड स्टेपवर आलो आपण आता. चार त्रिकोण बारा लिहून घ्यायचे, पाच दोन्ही परत दहा लिहून घ्यायचे, याची बेरीज करून घ्यायची.
बारा, हं, हं,
काय करायची या तिन्हीची हातच्या आणि याची बेरीज करून घ्यायची.
चोवीस,
किती येणार आहे?
चोवीस,
बारा आणि दोन चौदा आणि दहा चोवीस शिला परत चाराचा.
चोवीस, हजार,
परत काय करायचं? हातचे किती आले?
दोन,
दोन,
दोन. आता थर्ड स्टेपवर आलो आपण. हातचा आला म्हणजे स्टेप पुढची गेलो. तर आता काय करायचं? चारचा आणि सहाचा, पाचचा आणि पाचचा आणि परत दोनचा आणि तीनचा, जसे ॲरो दिलेत आपल्याला तसं. साई चौक चोवीस, पाचा पाचा
चोवीस, पंचवीस,
पंचवीस,
पंचवीस आणि तीन दोन्ही
सहा,
सहा,
सहा. बघा, चोवीस आणि सहा तीस, तीस आणि पंचवीस पंचावन्न, पंचावन्न आणि दोन सत्तावन्न, सत्तावन्न शिला साताचा, परत हातचे आले पाच.
पंचावन्न, सत्तावन्न,
आता आपण आलो फोर स्टेपवर. दोनचा आणि सहाचा साय दोन्ही बारा आणि तीनचा आणि पाचचा तीना पाची पंधरा, पंधरा आणि पाच वीस आणि बारा बत्तीस, बत्तीस शिला दोनाचा परत हातचा आला तीन.
पंधरा, तीन,
आता लास्ट स्टेपवर आलो. लास्ट स्टेप कोणती आपली? पाच आणि सहाची सरळ.
सहा,
सहा पंचे तीस आणि तीन तेहतीस, तीस सत्तावीस चाळीस.
तेहतीस.
आलं सर.
किती आलं बघा, तीन लाख दोन हजार सातशे चाळीस.
नाही सर, नाही सर, बत्तीस हजार.
तीन लाख बत्तीस हजार येते सर.
एक दोन तीन चार पाच.
शाळेतल्या मॅडम, शाळेतल्या मॅडम आता शिकवतात.
हां,
आकड्याच्या पुढं पाच संख्या असतील तर
ते झिरोच्या जागेवर सर तीन येत आहे ना.
तीन येत झिरोच्या जागेवर सर.
तीन,
तेहतीस. हा,
सर, माझं आलं या.
हा तेहतीस.
सहा पंचे तीस आणि
हा,
हा, तरी
तेहतीस. हा, सॉरी सॉरी, हे
आलं सर, आता आता आलं.
तीन लाख बत्तीस
बघ
माझं आलं या.
हजार सात.
तेहतीस म्हणलं आणि तीस लिहिलं काय?
हा, तरी म्हणून.
तेहतीस म्हणून तीस लिहिलं. हा, तीन लाख बत्तीस हजार सातशे
हा, चाळीस.
चाळीस आलं सर, बरोबर आलं.
चाळीस हे आपलं उत्तर. कुणा कुणाचं आलं आणखीन?
माझं.
शाबास. आत
सृष्टी
हे सृष्टी इथंच करतीस आणि लगेच तिथं परीक्षामध्ये तर अं, किती कमी मार्क पडतात पुन्हा.
बघा,
सुमडावणी काम करायला लागलीस तू तर.
सुमड्याची स्पीड कमी झाली पण एम टी बसल्या.
हा लक्ष द्या, जाऊ द्या, लक्ष द्या. परत तिसरं घ्या आणखीन.
हम्म.
बघा उदाहरण, पुढचं उदाहरण घेऊ.
आर्टिफिशियल. हा.
ह्याच्या खाली लिहून देऊ का? लक्षात येईल त्या स्टेप कशा द्यायच्या ते.
हार मानने की नहीं.
पैसा पैसा घेतलीच नाही.
बघा तीनशे एकोणऐंशी प्लस तीनशे सॉरी सहाशे एकोणऐंशी प्लस तीनशे चोवीस. लक्ष द्या, एक लक्ष द्या, उदाहरण सोडून देतो तुम्हाला. नऊ आणि चारचा गुणाकार करायचा, ही पहिली स्टेप. नऊ आणि दोन आणि सात आणि चार ही दुसरी स्टेप. तिसरी स्टेपमध्ये हे कोपरा ते हे कोपरा, हे कोपरा ते हे कोपरा आणि उभा, ही तिसरी स्टेप.
उभा.
चौथ्या स्टेपवर आल्यावर हे सात आणि इकडचे चार अंक आणि हे सात आणि तीन, सहा आणि दोन, आणि परत हे लास्टला आल्यावर सहा आणि तीनचा. तर बघा फटाफट करून टाकूत आता. नऊ चौक छत्तीस, हातचे आले तीन, सात चौक अठ्ठावीस, नऊ दोन्ही अठरा.
तीस. तीन. अठ्ठावीस. अठ्ठावीस.
बघा अठरा, आठ आणि आठ सोळा आणि तीन एकोणीस, हातचा आला एक आणि एकोणपन्नास, बरोबर आहे.
सोळा. Fifty nine fifty nine fifty nine fifty nine.
एकोणपन्नास शिला नवाचा, परत हातचे आले चार. आता दुसरी स्टेप पण झाली. आता काय करायचं आपल्याला?
तिसरी.
तिसरी स्टेप. तिसरी स्टेप काय?
नऊ.
साय चौक चोवीस, नऊ त्रिक नऊ त्रिक सत्तावीस, सात दोन्ही सात दोन्ही चौदा.
अठरा. सत्तावीस. येडेस का? सत्तावीस आहे. अठरा नाही ना.
बघा लक्ष द्या इकडं, ह्या तीन स्टेप झाल्या, एक दोन आणि तीन. ह्या काय तीनचं
हां.
चो चोवीस आणि सत्तावीस किती झाले रे? एकावन्न.
एकावन्न.
एकावन्न आणि चौदा पासष्ट आणि चार एकोणसत्तर. एकोणसत्तर शिला नवाचा हात आले सहा.
सहा.
परत ह्या दोनचा सातचा आणि तीनचा किती?
चोवीस.
सात त्रिक एकवीस आणि सात दोन्ही बारा. बघा अठरा आणि एकवीस किती झाले रे? अठरा आणि एकवीस एकोणचाळीस.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस शिला नवाचा हात आले परत तीन, सायत्रिक अठरा आणि तीन एकवीस.
एकवीस.
हे झालं तुमचं उत्तर दोन लाख एकोणीस हजार नऊशे शहाण्णव.
शहाण्णव.
हे असं आपल्याला वैदिक मॅथच्या पद्धतीनं हे दोन तीन उदाहरण आपण सोडून बघितलेत. आता तुम्हाला काय पुढच्या ह्याच्यामध्ये तयारी करण्यासाठी देतो आणखी.
सर, इंस्टाग्राम.
धन्यवाद.